आकाशवाणी मुंबई. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. अत्याधुनिक क्षेपणास्त्र सज्ज इम्फाळ विनाशिका आज भारतीय नौदलाच्या सेवेत दाखल झाली. मुंबईच्या नौदल तळावर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. देशाच्या सागरी हद्दीत जहाजांवर हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी यावेळी दिला. देशाचा समुद्री व्यापार नव्या उच्चांकावर जाण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरिकुमार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुंबईच्या माझगाव गोदीत तयार झालेल्या या युद्धनौकेची लांबी 163 मीटर तर वजन 7400 टन आहे. आजपर्यंत सर्वात कमी कालावधीत तयार झालेली युद्धनौका असून यातलं 75% साहित्य स्वदेशनिर्मित आहे. बंदर आणि समुद्रात कठोर आणि सर्वसमावेशक चाचणी घेतल्यानंतर गेल्या ऑक्टोबर महिन्यात ही युद्धनौका भारतीय नौदलाकडे सुपूर्द करण्यात आली. वीर बाल दिवस अर्थात गुरु गोविंद सिंग यांचे दोन पुत्र बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग यांनी दिलेल्या बलिदानाच्या स्मृतिप्रित्यर्थ आज देश त्यांना अभिवादन करत आहे. नवी दिल्लीत आज भारत मंडपम इथं आयोजित वीर बाल दिवस कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सहभागी झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनीही वीर बाल दिनानिमित्त आदरांजली वाहिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. नांदेड इथं वीर बाल दिनानिमित्त आज सर्वधर्म संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. साहेबजादे बलिदान दिनानिमित्त रक्तदान शिबिर तसंच आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य संहिता 2023 या विधेयकांवर स्वाक्षरी केली आहे. संसदेनं गेल्या आठवड्यात फौजदारी कायद्यातली ही तीन विधेयकं संमत केली होती. केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं सुरू झालेली विकसित भारत संकल्प यात्रा राज्याच्या विविध भागात फिरत असून तिला चांगला प्रतिसाद मिळत आहे. विकसित भारत संकल्प यात्रेचे आज जालना जिल्ह्यातल्या लावणी आर्डा इथं आगमन झालं. ग्रामस्थांनी यात्रेचं स्वागत करून कार्यक्रमात सहभाग नोंदवला. जालना जिल्ह्यातले पीएम किसान योजनेचे लाभार्थी गजानन रानोटे यांनी आकाशवाणीला सांगितलं.
मला PM किसान योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये मिळतात. त्याचप्रमाणे पीक विमा योजना या अंतर्गत जर मी विमा भरला, 1 रुपयामध्ये विमा मंजूर होईल, त्याचे पैसे पण व्यवस्थित मिळतात. आणि त्याचनंतर मोदी सरकारनं जी PM किसान योजना काढलेली आहे, वार्षिक 6,000 रुपये जे शेतकऱ्यांना मिळतात, त्याचा खरंच शेतकऱ्यासाठी खूप मोलाचा हातभार शेतकऱ्यास मिळते.
देशात काल 116 नवीन कोरोना रुग्णांची नोंद झाली. 4170 कोरोनाचे उपचाराधीन रुग्ण असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. काल दिवसभरात 3 रुग्णांचा मृत्यू झाला तर 293 रुग्ण बरे झाले आहेत. दरम्यान महाराष्ट्रातही काल कोरोनाचे एकूण 28 रुग्ण आढळून आले. 13 रुग्ण बरे झाले आहेत. राज्यात सध्या 168 रुग्णांवर उपचार सुरू असून त्यातील 100 जण मुंबई महानगर क्षेत्रात आहेत. कोरोनाच्या JN.1 प्रकारच्या एकूण 10 रुग्णांची नोंद राज्यात आतापर्यंत झाली आहे. हे सर्व रुग्ण गृहविलगीकरणातच बरे झाले आहेत. कोरोनाविषयीच्या अफवांवर विश्वास न ठेवता नागरिकांनी पंचसूत्रीचं पालन करण्याचं आवाहन राज्याच्या आरोग्य विभागानं केलं आहे. रायगड जिल्ह्यात पोलिसांनी 1,500 किलोग्रॅम जिलेटिनच्या कांड्या आणि 70 किलोग्रॅम डिटोनेटर्स जप्त केले असून 3 जणांना अटक केली आहे. माणगाव निजामपूर रस्त्यावर रविवारी एका टेम्पोमधून हा माल जप्त करण्यात आला. राज्य परिवहन महामंडळाच्या कोळेवाडी संगमनेर ST बसचा आज सकाळी 8च्या सुमाराला अहमदनगर जिल्ह्यातल्या पिंपारणे गावाजवळ अपघात झाला. संगमनेरच्या दिशेनं निघालेली ही बस पिंपारणे गावाजवळच्या पुलावरून खाली कोसळली. या अपघातामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र बसच्या चालक आणि वाहकासह काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. नांदेड रेल्वे स्थानकात उभ्या असलेल्या पूर्णा वरळी पॅसेंजर गाडीच्या एका बोगीला आज सकाळी आग लागली. अचानक या रेल्वेगाडीच्या एका बोगीतून धूर निघाला आणि काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलं. रेल्वे विभाग आणि नांदेड महापालिका अग्निशमन दलानं ही आग आटोक्यात आणली. या डब्यात कुणीही नसल्यानं जीवितहानी झाली नाही. आगीची रेल्वे प्रशासनाकडून चौकशी केली जात आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.